साईज बघा, हा हा हा, बापरे बापरे, आणि एकदम कडक आहेत. आणि असं नाही की हा नांगा तुम्हाला रेअरली इथे मिळेल वगैरे. कांदे घालूया, नॉनव्हेज आणि कांदे नसेल तर काय मजा येणार नाही. मस्तपैकी असा फोल्ड करायचा बघा, असा मस्तपैकी मोठा घास घ्या, थोडंसं रांगडी व्हा, खूपच जबरदस्त.
नमस्कार मित्रांनो, मी युवक आणि तुम्ही बघत आहात crazy about fishing and cooking. आज आपण आलो आहोत हॉटेल गाव चावडी किवळे इथे. अगदी हायवेला टच असल्यामुळे हे हॉटेल शोधणे फारच सोपे. सगळ्या सुविधांनी परिपूर्ण हे हॉटेल जरी शहरामध्ये असले तरी इथल्या जेवणाची चव नक्कीच तुम्हाला गावाकडची आठवण करून देईल आणि त्याची खात्री मी नव्हे तर इथले ग्राहक तुम्हाला करून देतील. तर चला जाणून घेऊया इथल्या ग्राहकांची जेवणानंतरची प्रतिक्रिया.
माझं नाव सूरज वारुडकर. मी इथेच राहायला आहे रावेतमध्ये.
माझं नाव सुरेखा वारुळकर आहे आणि मी इथे साई औरामध्ये राहते.
माझं नाव प्रयाग शेंदूरकर, विदर्भातलेच.
विदर्भातलेच आहे. ह्या हॉटेलची माहिती तुम्हाला कशी पडली?
मला इंस्टाग्रामवरून मिळाली. हल्लीच टाकलेली रील आहे ती, अ, खूपच रिसेंट रील आहे.
अच्छा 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 रिसेंट.
त्याच्यामध्ये मला सांगितलं होतं की इथे खेकडा मिळते, तर खास मी खेकडा थाळी खाण्यासाठी इकडे आलो.
अच्छा अच्छा,
मी खेकडा फर्स्ट टाईम ट्राय केला, ते पण थोडा पण छान टेस्ट होती.
हां, मी बऱ्याच वेळा खेकडे खाल्लेले आहे.
खाताना दिसले मला.
अ, कसं खायचं माहीत नव्हतं. मग आम्ही इन्स्टावर रील बघितली आणि ते हॉटेल मालकाला आम्ही विचारलं की काय प्रोसिजर असते, कसं खायचं असते, तर त्यांनी आम्हाला सगळं समजून सांगितली प्रोसिजर. त्या हिशोबाने आम्ही खेकडा फ्राय, अ, खेकडा मसाला ऑर्डर केला आणि ते ट्राय केला.
आज काय काय ऑर्डर केलं आपण?
आज आम्ही ऑर्डर केलेलं आहे सुरमई फ्राय, बांगडा फ्राय आणि तीन मटण थाळी आणि खेकडा मसाला.
तीन मटण थाळी. कसा होता एक्सपिरियन्स म्हणजे पहिल्यांदा खेकडा खाण्याचा काय?
टेस्ट तर खूपच छान होती. म्हणजे न खेकडा मसाला म्हणजे इतका सुंदर मसाला बनवलेला आहे ना, काळा मसाला, म्हणजे न मी या अगोदर अशी कधी टेस्ट केलेली नाही होती आणि ते खेकड्यासोबत मला खायला भेटले म्हणजे मला तर अं, म्हणजे खूपच आनंद झाला.
काळे खेकडे जे असतात ते खायला चांगले आहे.
मला जनरली कुठलं आवडत नाही. मी कुठल्या पण हॉटेलमध्ये जेव्हा ट्राय करते तेव्हा, पण मला काळ्या मसाल्यातलं जनरली सगळं आवडतं.
गोड्या पाण्यातले पण खाल्ले आणि खाऱ्या पाण्यातले पण.
खाऱ्या पाण्यातले पण.
कोकणामध्ये जेव्हा जेव्हा जातो, संधी मिळाली तेव्हा खेकडे खातो मी.
सुरमई फ्राय आणि प बांगडा फ्राय ट्राय केला, छान छान टेस्ट होती.
हां, आता पण
आत्ता म मटण थाळी खातो आहे. याच्या आधी खेकडा पण टेस्ट केला आणि बांगडा फ्राय पण. तर बांगडा फ्रायची टे म्हणजे रवा असल्यामुळे टेस्ट फार सुंदर होते.
लहान मुलांनी काही खाल्लं म्हणजे असं काही कंप्लेंट वगैरे?
नाही नाही, कंप्लेंट नाही. त्यांना मटण खूप आवडलेलं आणि सूप त्यांना <chuckles> आवडीचं असतंच.
हॉटेल गाव चावडी तुम्ही रेकमेंड कराल कस्टमर्सला?
हो, नक्कीच करणार.
Thank you so much. तुम्हाला सगळ्यांचा खूप खूप आभार.
आकाश शेलार.
दिव्या शेलार.
आम्ही दोन स्पेशल चिकन थाळी केले.
काही नाही, जेवण खूप छान आहे आणि बाकी स्टार्टर आयटम पण आम्ही चिकन लॉलीपॉप ऑर्डर केलं आहे, ते पण छान आहे, टेस्ट पण चांगली आहे.
खूप छान चव आहे, असे घरी जेवल्यासारखं वाटलं मला एकदम आणि तीच अपेक्षा होती.
फॅमिलीसाठी चांगलं रेस्टॉरंट.
चांगलं फॅमिलीसाठी तर चांगलंच आहे, कारण की ऑलरेडी बाहेर मस्त पार्टी लावली की व्यसनवाल्या लोकांना वगैरे असं काही इथे परवानगी नाही म्हणून, तर त्यामुळे फॅमिलीसाठी एकदम बेस्टच जागा आहे.
आम्ही किवळे गावातले, नियर बाय तुमच्या. येता जाता आम्ही बघायचो, बघितलं आणि आज उत- यायचं ठरवलं, मनासारखं भेटलं ते.
एकदम भारी रिव्ह्यू मिळत आहेत.
अभिजित पाटील. आम्ही इथलेच आहे, आपलं पी सी एम सी. आम्ही इथे नेहमी येत राहतो. चव आणि ते अप्रतिम आहे आणि आत्तापर्यंत जेवढं पण आम्ही वेळा आलो आहे त्यावेळी आम्ही नाराज बिलकुल झालो नाही. आम्ही ॲक्च्युली ना काळी शेवभाजी पण ऑर्डर करतो, पण आज थोडासा वेगळा मूड होता आमचा, म्हटलं चला आज आपली रेडवाली जी काही तांबड्या रस्स्यात असते ती शेवभाजी ऑर्डर केली होती. हंड्रेड अँड टेन पर्सेंट एकदा गाव चावडीला व्हिजिट करा.
हे इकडे तर खूपच जबरदस्त साईज आहे रे, पाव किलोच्या वरचेच आहे सगळे. खेकड्यांची साईज बघा काय जबरी साईज आहे आणि अशी साईज रेग्युलर तुम्हाला इकडे मिळेल. साईज बघा, हा हा हा, बापरे बापरे, आणि एकदम कडक आहेत व ताकद भरपूर आहे, म्हणजे भरीव खेकडे आहेत. साईज बघा या खेकड्यांची केवढी आहे. नांगा बघा, खतरनाक साईज आहे. आणखीन आहेत, नुसता हाच नाही आहे. हे आहेत सूरज, सूरज देवकर, हॉटेल गावचावडीचे ओनर. सूरज, आपली स्पेशालिटी काय काय आहे?
अ, सध्या खेकडा फ्राय आहे. काळ्या मसाल्यातले भरीव खेकडे आहेत ते आपण देतो. गावरान काळा मसाला जो घरी बनवला जातो तो घरने बनवून इथं तयार करतो आपण. खेकडे फ्राय आहेत, खेकड्या थाळी आहे, अ, खेकडा मसाला, खेकडा करी, बाकी काळ्या माता काळ्या मसाल्यातील मटन फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी सर्व आपण काळ्या काळ्या मसाल्यातील देतो. गावरान पद्धतीचं जेवण, सोलापुरी पद्धतीचं जेवण आपण देतोय. व्हेज एक नंबर आहे आपलं. व्हेजसुद्धा ट्राय करायला आलंच पाहिजे आपण.
तर चला बघूया सर्वात पहिली रेसिपी खेकडा फ्राय, काळ्या मसाल्यातला खेकडा फ्राय. त्यासाठी सर्वात आधी खेकडे मस्तपैकी उकळून घ्यायचे. तेलामध्ये कोथिंबीर, मिरची, आलं लसूण आणि खोबरं याचं वाटण परतून घ्यायचं आहे. त्यानंतर येईल खेकड्याचा गर, तोही मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. मग काळ्या मसाल्याची ग्रेव्ही, सिक्रेट मसाला आणि मग उकळलेले खेकडे ग्रेव्हीमध्ये थोडेसे शिजवून घ्यायचे. त्यानंतर येईल मीठ आणि खेकड्याचा मांदा, तेही परतून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालून परत एकदा मस्तपैकी परतून घ्यायचं आहे आणि मग अशा प्रकारे तयार होतो काळ्या मसाल्यातला खेकडा फ्राय. मस्तपैकी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीरनी गार्निश करा.
वेळ झाली आहे सर्वात पहिली रेसिपी टेस्ट करायची, खेकडा फ्राय, ज्याच्यासाठी हे गाव चावडी फेमस आहे. त्यामुळे सर्वात आधी आम्ही इन्सिस्ट केलं की खेकडा फ्रायच आम्हाला द्या. वा, एकच नंबर, काय जबरी दिसतात बघा. सर्वात मेन पहिलं आकर्षण म्हणजे हे बघा नांगा, बाप नांगा, बाप जबरदस्त नांगा आहे. साईज बघा ह्या नांग्याची. आणि असं नाही की हा नांगा तुम्हाला रेअरली इथे मिळेल वगैरे, हे असे अशी साईज, ही साईज तुम्हाला गावचावडीमध्ये रेग्युलर मिळत राहील. भरलेले एकदम जड आहे नांगा. टेस्ट करूया आता, जास्त राहत नाही मला. आणि ह्या सगळ्या गोष्टी आहे ना काळ्या मसाल्यामध्ये बनवल्या जातात. नांगा सर्वात पहिले टेस्ट करूया.
नांगा तर फुटला, पण नांग्याच्या वरती जो मसाला आहे ना खूप भारी, जबरदस्त. खेकडा बघा किती भरलेला आहे, गच्च भरलंय मांस याच्यामध्ये, जबरदस्त, एक नंबर टेस्ट आहे. म्हणजे तुम्ही डायरेक्ट जर असं नांग्या नांग्यासोबत खात असाल ना, म्हणजे हातात घेऊन खाल तर तुम्हाला म्हणजे मसाल्याची टेस्ट तर जाणवेल तुम्हाला, पण जेव्हा तुम्ही नांगा हातात घ्याल आणि मग असं चोखून खाल ना, तर याच्यावरती जो मसाला लागला ना, त्या मसाल्याची खरी चव आहे. तो मसाला प्लस हा मांस जे आहे, हे मिक्स होऊन अशी भन्नाट टेस्ट येते ना, खतरनाक, खूप जबरदस्त टेस्ट आहे. नांगा टेस्ट केला, हा पण नांगाचा ॲक्च्युली नांग्याचा उरलेला भाग आहे. हे बघा काय डेन्स आहे एकदम हे याचं मीठ. आपण काय करूया की मसाला घेऊया, थोडासा मसाला याच्यावर ठेवूया, मग खाऊया. ला जवाब. त्याच्यासोबत थोडंसं सॅलेड सुद्धा आहे. सर्व नांगेच आहेत ॲक्च्युली, मोठे मोठे नांगे आहेत. ॲक्च्युली मसाला त्यांचा खरा सिक्रेट आहे इथे, ते त्यामुळे ना मसाला घरी घरून बनवून आणतात, इथे बनवत नाही. मी तर तुम्हाला रेकमेंड करेल की मस्ट कम या, नक्की इकडचा खेकडा फ्राय जो आहे तो टेस्ट करा. अफलातून.
ये अपना चिलापी मच्छी मैरिनेट करके रखा है, फ्राई करेंगे। और मसाला में है अपना अदरक लहसुन पेस्ट, मिर्ची पेस्ट, अपना जो राई है उसका पेस्ट, नमक, हल्दी, मिर्ची, धनिया पाउडर, इतना पाउडर है। थोड़ा सा नमक डालेंगे, नमक डाल दिया तो चिपकेगा नहीं इसमें। तेल गर्म हो गया, ये मच्छी डालेंगे, डाल देंगे। स्लो गैस में अच्छे से इसको पकाना है। तो पलटेंगे अपन ऊपर।
दुसरी रेसिपी कशी बनवायची हे तुम्ही ऑलरेडी बघितलं, भन्नाट फिश फ्राय, चिलापी फ्राय आपला फेवरेट. सॅलेड बघा, आज वेगळाच प्रकार बघितला सॅलेडचा मी. याच्यामध्ये मला गाजर तर दिसत आहेत, बाकी नाही कळत आहे, आणि पावडर पण आहे. हे काय काय सांगाल काय सॅलेड? अच्छा, कोकोनट पावडर आहे इसमें, गाजर और पत्ता गोभी है ना.
कोकोनट कोकोनट पाउडर, हाँ हाँ,
अच्छा, सॅलेड टेस्ट करूया सर्वात आधी. म्हणजे सॅलेडमध्ये कधी खोबरं मी खाल्लं नव्हतं. हम एक नंबर, एक नंबर, मस्त असं ते फ्राय केलेलं खोबरं ना असं वाटतंय ते, जबरदस्त. मेन गोष्ट आपली मासा टेस्ट करूया. म्हणजे ह्या गोष्टींची ना खरी टेस्ट तुम्हाला जर घ्यायची असेल ना, तर यांना गरम गरम असतानाच टेस्ट घ्या. मांस बघा काय मस्त आतपर्यंत फ्राय झालाय, जबरदस्त आहे. फिश फ्राय तर आपण रेग्युलर खातच असतो, त्यासोबत जे आगळं वेगळं सॅलेड आहे ना ते टेस्ट करूया. मस्त कॉम्बिनेशन आहे सॅलेडचं आणि चिलापीचं, भन्नाट. टेस्ट करायला तर इकडे भन्नाट रेसिपीज आहे, पण सगळ्या गोष्टी टेस्ट करणं माझ्यासाठी पॉसिबल नाही. फक्त आपण काय केलं मग त्यात दोन तीन ज्या रेसिपीज होत्या रँडमली आपण सिलेक्ट केल्या. तर आता तिसरी रेसिपी सुद्धा आपण बघूया कोणती आहे.
पहले तेल डाल दिया मैं, थोड़ा सा कांदा, कांदा टमाटर पेस्ट, हाँ।
कांदा टमाटर पेस्ट.
अब ये डाल दिया थोड़ा सा खोबरा और हरा मिर्ची। आएगा अपना मटन, ये डाल दिया मैं स्टॉक वाटर अपना मटन का। ये डालेंगे इसमें मसाला। हाँ, उबला हुआ मटन है। डालेंगे थोड़ा सा नमक, डालेंगे थोड़ा सा काला ग्रेवी अपना काला रसा का जो ग्रेवी अपन बना के रखता है ऐसा भरने में रहता है। थोड़ा सा गरम मसाला डालेंगे इसमें। ये अपना कंप्लीट है। ये हो गया अपना मटन फ्राय।
भाकरी बघून तुम्हाला कळलंच असेल मस्तपैकी काहीतरी असा कालवणाचा आयटम असणार आहे. तर finally third and final dish, म्हणजे याच्यापेक्षा भरपूर डिशेस आहेत ॲक्च्युली, पण माझी कॅपॅसिटी एवढीच आहे. काही जागी बोलाई चालते, बोलाई नाही चालत.
आपल्याकडे बोकडाचं मटण.
अब इकडे बोकडाचं चालतं. अच्छा अच्छा, अं, बोलायचं तुमचं असेल तर अं, बोलाई इकडे नाही बनवत, बोकडाचं मटण बनवता. हा पीस बघा काय मस्त सॉफ्ट झालाय, एक नंबर. टेस्ट करूया नुसता. हम्म, काळा मसाला. मी जास्त सांगत बसण्यापेक्षा ना तुम्हाला तर मी जसं म्हणेल, जसं सगळ्यांनी म्हटलंय की एकदा तुम्ही या टेस्ट करा. सांगण्यापेक्षा अं, तुम्ही स्वतः जर एक्सपिरियन्स कराल ना तर त्याच्यामध्ये जास्त मजा आहे. खूप भन्नाट आहे मटन फ्राय. भाकर घेऊया, भाकरीसोबत मटन फ्राय खाऊन बघूया. एकदम मस्तपैकी मोठा पीस घेऊया, कांदे घालूया. नॉनव्हेज आणि कांदे नसेल तर काय मजा येणार नाही. मस्तपैकी असा फोल्ड करायचा बघा, असा मस्तपैकी मोठा घास घ्या, थोडंसं रांगडी व्हा, खूपच जबरदस्त. मसाले अफलातून आहे. काय मसाले त्यांचा सिक्रेट आहे, घरून बनवून आणतात आणि सिक्रेट राहायलाच हवे ते मसाले. खूप जबरदस्त अफलातून. नुसता मसाला घेऊया आता. हा मसाला बघून आहे ना मला एक आठवण आली, जेव्हा लहानपणी ना अं, आमची आजी पाट्यावर वाटायची ना, तर त्यावेळेस जो जे वाटण बनायचं ना तर ते वाटण आणि भाकर आम्ही खायचो, बाजरीची भाकर खायचो. आता ती गोष्ट करूया ज्याच्यासाठी मी इतकी वेळ वाट बघत होतो. मस्तपैकी चुरून खाऊया मटण रस्सा. आणि जर चुरून घेणार नसेल ना तुम्ही भाकर तर तुम्ही तेवढं एन्जॉय करू शकत नाही. मटण रस्सा या मटण खायला मस्तपैकी. हा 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 थोडंसं फ्राय घेऊया याच्यावरतीच. या मटण खायला एकदा तुम्ही नक्की या. रिव्ह्यूज तर लोक देतच राहतील, मी देतोय रिव्ह्यूज चांगलेच आहेत, कस्टमरने पण तुम्हाला रिव्ह्यू दिलेत. या एकदा हॉटेल गाव चावडी, टेस्ट करा, भन्नाट जेवण आहे, नक्की तुम्हाला आवडेल. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. Thanks a lot.
मागील वेळेस जेव्हा आपण झिंगीचं शूट केलं होतं त्यावेळेस माझ्याकडे त्यांना द्यायला खास काही नव्हतं, पण आज आपण जी हॉटेलची जाहिरात केली आहे त्यातनं जे मानधन आपल्याला मिळालं होतं त्यातनं अर्धे पैशांचं आपण हे सामान घेतलंय.
Actually bag मला लागतीये, तुम्ही राहू दे, हे घेऊन जाऊ दे.
आणि एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, ही मदत नाही आहे, हे त्यांच्या हक्काच्या पैशाचं घेतलेलं सामान आहे जे मी त्यांना देतोय.
हम्म, ही मी पिशवी फक्त मला लागते म्हणून मी सामान. ये काम काफी जोखिम भरा है. <laughs> अगर जंगल में आपको जिंदा रहना है तो इसे पकड़ना सीखना होगा. ये पकड़ एक. अरे तू नहीं, वो बिल्ली ले रहा हूँ. जेवण एवढं मस्त झालंय. संजू, तू एवढं दुखी का दिसतोय?
कुठं दुखी आहे?
मग तुझा चेहरा किती दुखी आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा पण तू आयुष्यामध्ये दुखी होशील त्यावेळेस भेळच्या दुकानावर जायचं आणि सुखी भेळ खायची, म्हणजे तू सुखी होशील.